नमस्कार, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूया संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना, त्याच्यामध्ये भरपूर योजना येतात. त्या योजनेविषयी आज आपण माहिती बघूया की या योजनेचा जानेवारीचा हप्ता कोणत्या दिवशीपासून खात्यामध्ये जमा होणार आहे. तर चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज आपण बघूया की संजय गांधी निराधार योजना, तर निराधार योजनेचे जानेवारीचे पैसे कधी येणार आहेत. तर त्याच्या अगोदरच आपण बघूया की भरपूर जणांचे असे कमेंट पण आलेले आहेत की आम्हाला सप्टेंबरपासून एक पण हप्ता आलेला नाही किंवा आम्हाला डिसेंबरचा हप्ता आलेला पण जानेवारीचा हप्ता आला नाही किंवा डिसेंबरचा डायरेक्ट हप्ता आला आहे आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही. मग याचं कारण नेमकं काय आहे? त्याचं कारण असं आहे की जे संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी होते, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी होते, त्यांनी लाडकी बहीण योजनेचा देखील फॉर्म भरलेला होता. मग त्याच्यामुळे आता कसं झालं की पडताळणी म्हणजे सरकारने एक नेमणूक केलेली आहे आणि त्या नेमणुकीमध्ये म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांची पडताळणी आणि निराधार आपलं लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे त्यांची देखील पडताळणी, म्हणजे दोन्ही योजनांची म्हणजे एक लाभार्थी आला तर एक अपात्र होणार आहे. आणि त्याच्यासाठी एक मागं एक सरकारने सांगितलं होतं की ज्यांना म्हणजे कोणती एकच योजना चालू ठेवायची आहे त्याचा एक स्वयंघोषणापत्र द्यावे लागेल. मग आता त्याच्यामुळे म्हणजे व्हेरिफिकेशन चालू आहे आणि त्याच्यामुळेच याचा म्हणजे विलंब होत आहे. आता सप्टेंबरचे पासूनचे पैसे न येण्याचे कारण म्हणजे ते एक आहे. आणि दुसरं कारण म्हणजे की सरकार जे आपलं सरकार जे आहे महाराष्ट्र सरकार ते जास्त म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये व्यस्त आहे. संजय गांधी निराधार योजनेचं म्हणजे जास्त प्रमाणामध्ये लक्ष देत नाही, तुरळक म्हणजे कुठेतरी कमी प्रमाणामध्ये म्हणजे वाटप चालू आहे आणि त्याच्यामुळेच म्हणजे भरपूर जणांचे असं आहे की सप्टेंबरपासून पैसे आलेले नाहीत. याचं म्हणजे एकमेव कारण म्हणजे तेच आहे. आणि दुसरं कारण म्हणजे की अगोदर कसं होतं आपलं संजय गांधी निराधार योजनेचे ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन केलं होतं, ज्यावेळेस तो जो अकाउंट नंबर दिलेला होता त्या अकाउंटवरती पैसे येत होते. मग अकाउंट नंबर, IFSC code म्हणजे भरपूर सारा म्हणजे मोठी त्याची एक यंत्रणा होती. मग आता सरकारने एक जानेवारी महिन्यातच एक नवीन GR काढलेला होता की आता अगोदरच्या PFMSद्वारे आता पैसे येणार नाही, ते डायरेक्ट DBTद्वारे पैसे येणार आहेत. मग DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक. आता आधार कार्डला बँक अकाउंट लिंक भरपूर असतात, कारण की आपण बाहेर म्हणजे CSC केंद्रावर, कॉमन सर्व्हिस सेंटरवर आपण पैसे काढतो आणि त्यावेळेस म्हणजे भरपूर अकाउंटला देखील आधार लिंक असतं. मग आपल्याला वाटतं की आधार लिंक आहे आणि आमचं म्हणजे पैसे काय येत नाहीत. आधार लिंकमध्ये भरपूर प्रकार असतात. आधार लिंक किती पण अकाउंटला होतं आणि DBT link फक्त एकच अकाउंटला होतं, म्हणजे एका आधार कार्डला फक्त एकच DBT link होतं. त्याच्यामुळे मग DBT link तुमचा आणखीन देखील तुम्ही केलं नसेल तर DBT link करून घ्या. आणि DBT लिंकसाठी म्हणजे सर्वात म्हणजे बेस्ट बँक म्हटलं तर इंडियन पोस्ट पेमेंट बँक, कारण की ही आपली सरकारचीच बँक आहे आणि सरकारची बँक असल्यामुळे 1 ते 2 दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होऊन जातं आणि लगेच एका मिनटं म्हणजे 5 मिनटाच्यामध्ये तुमच्यापाशी अकाउंट नंबर, IFSC code सगळं काही येऊन जातं.
आणि आता आपण वळूया की जानेवारीच्या हप्त्याविषयी. तर जानेवारीचा हप्ता हा 5 तारखेपासून 5 फेब्रुवारीपासून वाटपाला सुरुवात होणार आहे आणि हा जलद गतीने वाटप होणार आहे. कारण की आता DBT link झाल्यामुळे तुमचं जर DBT link झाला असेल तर मग काही कारणच नाही, कारण DBT लिंकनं म्हणजे जलद गतीने DBTने डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. आपण दुसऱ्या योजनेविषयी बघू, जसं की लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्यांनी 24 तारखेला सुरू केला होता आणि तो 2 दिवसामध्ये वाटप झाला होता. भरपूर प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचा देखील हप्ता भेटलेला नव्हता, पण त्याचं कारण असं होतं की पडताळणीमुळे टाईम लागत आहे. त्याच्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना देखील भरपूर म्हणजे आणखीन ज्यांना हप्ते आले नाही त्याच्यामुळेच वेळ लागत आहे. तुमचं व्हेरिफिकेशन एकदा कंप्लीट झालं, तुमचे जे राहिलेले हप्ते जे आहेत ते एकदाच येतील. जसं की म्हणजे आपण बघू शकता DBT link म्हणजे DBT link म्हणजे PM किसानचा बघू शकता की PM किसानचा एका दिवशी एक इव्हेंट म्हणजे एक सभा तयार होते आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट एक बटन दाबलं की म्हणजे एका दिवसामध्ये पूर्णपणे वाटप होतं, म्हणजे DBTने डायरेक्ट बेनिफिशियरी. लाडकी बहीण योजनेचा पण तोच आहे, नमो किसान योजनेचे म्हणजे भरपूर सर्व योजना आहेत. त्याच्यामुळेच म्हणजे नवीन याच्यामध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमध्ये. तर 5 तारखेपासून म्हणजे उद्यापासून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. मग डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने हर एक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. हा जानेवारीचा हप्ता असेल आणि कदाचित जर उद्यापासून जर वाटपाला सुरुवात झाली नाही तर मग 10 तारखेपासून वाटपाला सुरुवात होईल आणि त्याचे एक नवीन एक म्हणजे सरकारकडून आणखीन एक GR निर्गमित करून म्हणजे त्याची एक फिक्स तारीख करण्यात येईल. कारण की अगोदर कसं होतं, 1 तारखेपासून जर वाटपाला सुरुवात झाली तर म्हणजे एक महिना पूर्ण वाटप चालत आहे. कधी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2 दिवसात कोणाच्या 2 तारखेला पडायचे, कोणाचे 15 तारखेला, म्हणजे त्याची एक फिक्स तारीख नव्हती. आणि आता DBTने एक फिक्स तारीख त्याची तयार करण्यात येईल आणि 4 ते 5 दिवसामध्ये त्याचं पूर्णपणे वाटप करण्यात येईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.